मन झाले हवा भरी, येणे स्वच्छ मन
मन झाले हवा भरी,
येणे स्वच्छ मन झाले हवा भरी, येणे स्वच्छ मन झाले हवा भरी,
ही मन नावाची दुधानी स्वच्छ केली. आपली मन नावाची दुधानी स्वच्छ आहे का? कोणी बोट वर करून सांगेल का मला की माझं मन पूर्ण क्लीन आहे असं? हे तर इतकं बिलिंदर आहे ना, कीर्तनात बसल्यावर सुद्धा भलतीकडे जाऊन येत ते, एवढं बरं आहे. त्याच्यात काय चालतं ते एकमेकांना दिसत नाही. भगवान परमात्म्याने दुधाने स्वच्छ केली. एक म्हणाली, का ग आतापर्यंत आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला चोऱ्या झाल्या, पण ही खरी चोरी झाली. अशी चोरी करणारा चोर कोण असला पाहिजे?
म्हणती नंदाची या पोरे, म्हणती नंदा या पोरे,
वा वा,
हाजी चोरी केली खरे, म्हणती नंदा या पोरे, म्हणती नंदा.
जय हो. नंदाच्या पोराने चोरी केली. खरी चोरी आपलं अंतःकरण देवाकडे लागणं याला म्हणतात चोरी. संसारात फसलेलं चित्त संसारातून निघून देवाकडे लागणं. आपलं चित्त कोण वेधून घेईल काही सांगताय. हमें तो लूट लिया, गाणं ऐकलंय का तुम्ही? हमें तो लूट लिया मिलके, पुढचं नाही म्हणायचं, त्यांना माहिती आहे ते गाणं. तारुण्याच्या उंबरठ्यावर मुलं मुली एकमेकांचं अंतःकरण चोरतात. पण जगाच्या इतिहासामध्ये त्या प्रेम फाउंडेशन त्याचा ॲटिट्यूड जर ग्रेट थॉट त्याच्याशी नसेल, बेसिकमध्ये बेसमध्ये नसतील तर प्रेम विवाह सक्सेस होत नाही. महाराज, विचाराने प्रेम करावं, विवेक पाहिजे त्या प्रेमामध्ये. आकर्षण आहे आपलं, प्रेम नाही. आणि आकर्षण जोपर्यंत स्वार्थ असतो तोपर्यंत टिकतं, पूर्ती होते तोपर्यंत. चोरी केली, चित्त चोरलं, चित्त चोरीले नंदाच्या नंदन. नंदाचा नंदन म्हणजे काय? ज्याच्याकडे जेवढ्या गायी होत्या त्या गायींवर या पदव्या होत्या. मगाशी सर म्हणाले तुमचं इकॉनॉमिकल सोर्स संगमनेर तालुक्यामध्ये आर्थिक बाजू जर तुमची कुठली असेल तर तुमच्याकडे दुग्ध उत्पादन आहे. 5 लाख गायी ज्याच्या गोठ्यामध्ये असायच्या त्याला उपनंद म्हणायचे. असे 9 उपनंद गोकुळात होते. गर्गाचार्यांनी गर्गसंहितेमध्ये दिलेले. 9 लाख गायी ज्याच्याकडे त्याला म्हणायचे नंद. असे 9 नंद होते. 10 लाख गायी ज्याच्याकडे त्याला म्हणायचे वृषभानू. असे 6 वृषभानू होते गोकुळामध्ये. 50 लाख गायी ज्याच्याकडे त्याला कोटी गायी ज्याच्याकडे त्याला म्हणायचे नंदराज. कृष्ण नंदाचा मुलगा होता. कारण गायी किती होत्या? आई तो झामी एकोलता एक, गाय राखी तो 9 लाख, गाय राखोने भिजले नख, यशोदे घराकडे चाल मला जेव घाल, मला जेव घाल, मला जेव घाल, मला जेव घाल, मला जेव घाल. कृष्णाच्या गोठ्यामध्ये गायी किती होत्या? किती गायी होत्या? गाई चरण्याकरता वयाच्या 8व्या वर्षी गेले. खांद्यावरी कांबडी हातामध्ये काठी जारीत असे, खांद्यावरी कांबडी हातामध्ये काठी जारीत असे, सावरा जगासाठी धेनू, सावरा जगासाठी धेनू, सावरा जगासाठी. खांद्यावरी कांबडी हातामध्ये काठी जारीत असे,
खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी चारीत असे धेनू, सावळा जगजेठी धेनू, सावळा जगजेठी धेनू, सावळा जगजेठी.
आपल्या घरावर काय पाहिजे? डिश कनेक्शन, छत्री. थांबू का मी? थांबू ना?
एक तरी गाय आपल्या दारात पाहिजे, पण ती सुद्धा धर्मरक्षणाकरता एक 50 गाई जर्सी पाळा प्रोडक्शन म्हणून, आणि एक गावरान गाय पाहिजे. ताजी चोरी केली खरी, त्याच्याशिवाय भक्ताच्या संसाराचे नासाडी कोणी करत नाही. त्याला कोणी आणलं इथे? सर्वे तुकया मेला तेने अगुणा आणला विठोबा रखुमा. जय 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 विठोबा रखुमाई. बोला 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 बोला. हो.
विठोबा रखुमाई.
भगवंताला मारण्याकरिता पहिल्यांदा पुतना.